नमस्कार, आपल्यासोबत शिवभीम संघटनेचे अध्यक्ष भरतभाऊ ओव्हाळ आहेत. भरतभाऊ नमस्कार. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी बुधवारी राज्याच्या गृह विभागाला स्पा आणि मसाज केंद्रातील मुलांच्या हक्कांचे उल्लंघन आणि इतर गैर प्रकारांवर कारवाई करायला सांगितली होती. यावर आपलं काय सविस्तर मत आहे?
नीलमताई गोऱ्हे यांनी चांगलं डिसिजन घेतलेलं आहे, चांगला विचार केला आहे की यांनी लवकर लवकर कारवाई करावी, पण कुणीही कारवाई करत नाही. ह्याच्या पहिलं मी सुद्धा पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये अर्ज दिला होता की स्पा मसाज सेंटर याच्यामध्ये महामानवांचे फोटो किंवा छायाचित्र लावून अवैध धंदे करतात, पण ह्याच्यावरती अजूनपर्यंत काहीच कारवाई झालेली नाही. मला दाखवून द्यावं की पिंपरी चिंचवडमध्ये की मी अर्ज दिल्यानंतर किती कारवाई झाल्या. आज मी एप्रिल महिन्यामध्ये अर्ज दिला होता, त्याच्यावरती अजूनपर्यंत कारवाई झालेली नाहीये. आणि नीलमताई गोऱ्हे यांनी जो आत्ता मुद्दा घेतलेला आहे तो खूप चांगला आहे आणि अतिशय चांगला आहे. माझा त्या गोष्टीसाठी नीलमताई गोऱ्हेंना पाठिंबा आहे की लवकरात लवकर त्याच्यावरती लवकरात लवकर त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. आज
याच्या अगोदर आपण जो अर्ज दिलेला आहे तो अर्ज आपण कुठे कुठे दिला होता?
पिंपरी चिंचवड आयुक्तालय इथे मी अर्ज दिला होता की साहेब अशा अशा ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत, माझ्याकडे त्यांच्या फुटेज आहेत की महामानवांचे फोटो छायाचित्र लावलेले आहेत, त्या ठिकाणी अवैध धंदे करतात, त्याच्यासाठी मी अर्ज दिला होता, पण त्याच्यावरती योग्य ती कारवाई अजूनपर्यंत झालेली नाही.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे, काल परवा मुंबईमध्ये जे प्रकरण घडलं ह्या प्रकरणाविषयी आपल्या शिवभीम सेनेकडं काय मागणी आहे किंवा काय मत आहे आपलं?
माझं असं मत आहे की ती जी चौदा वर्षाची मुलगी आहे तिच्यावरती आळीपाळीने पाच जणांनी अत्याचार केलेला आहे. त्या अत्याचारामधल्या आरोपींना अजूनपर्यंत अटक केली की नाही केली हे पोलिसांनी स्पष्टपणे सांगावं आणि त्यांना अजूनपर्यंत अटक का नाही केली याचंही मला उत्तर द्यावं, शिवभीम सेनेला याचं उत्तर देण्यात यावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लवकरात लवकर हे अवैध धंदे बंद करण्यात यावे. टोटल महाराष्ट्रामध्ये नीलमताई गोऱ्हेंनी सांगितलं की बंद करण्यात यावे, अजून पण पुण्यामध्ये हे अवैध धंदे चालू आहेत. प्रशासन काय करतंय? प्रशासनाला किती पैसे भेटतात? का प्रशासन यांना दाबतंय? याचं उत्तर मला देण्यात यावं.
धन्यवाद सर. भरतभाऊ, मला तुम्हाला एक असं विचारायचं आहे, एवढं मोठं प्रकरण होऊन सुद्धा जर पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई नाही केलेली आहे अजूनपर्यंत, यावर आपण काय सांगाल?
एवढी मोठं दुर्घटना घडली तरी अजून पोलीस प्रशासन काय नाही करत आहे, तर आता काय बोलू या गोष्टीवरती? नीलमताईंनी एवढा मोठा गृह खात्याला सांगितलंय तरी अजून कारवाई नाही होते म्हणलं आता मी तरी काय करणार मला सांगा. नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी आणि पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे पण मसाज सेंटर, स्पा सेंटर आहेत लवकरात लवकर बंद करण्यात यावे अवैध धंदे, नाहीतर शिवभीम सेना आपल्या स्टाईलने उत्तर देईल, एवढंच मी सांगतो तुम्हाला आज.
जर समजा कोणती कारवाई वगैरे नाही झाली तर शिवभीम सेना कुठलं अं, म्हणजे कुठलं पाऊल उचलेल का, कुठली भूमिका घेईल का असं वाटतंय आपल्याला?
हो, शिवभीम सेना शंभर टक्के आंदोलन करेल आणि ते पण मोठं आंदोलन करेल हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
धन्यवाद सर.